हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज अस्तरचं ब्लाऊज कसं स्टिच करायचं ते पाहणार आहोत. एल्बो बाही आहे आणि ज्यांना अस्तरचं ब्लाऊज स्टिचिंग करायला प्रॉब्लेम येतो त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर कुठं अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील त्यांना ब्लाऊजचे व्हिडिओ बघायचे असतील याच्या पुढचे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर मी इथं सर्वात पहिलं घेतलं बाहीचं पॅटर्न. बाही अशी समोरासमोर व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि पैठणी साडीतलं ब्लाऊज आहे त्याच्यामुळं हा आपल्याला काट आलेला आहे. तर बघा हा जो काट आहे तो आपल्याला काटेच्या वरती अर्धा इंचाने ठेवून घ्यायचा कपडा आणि एकदम काठेच्या कडाने टीप मारून घ्यायची आहे जेणेकरून ती व्यवस्थित फोल्ड करता येईल आपल्याला. तर बाही इथं थोडासा व्हिडिओ जो आहे तो कट होऊन गेलेला आहे. तर बघा बाही जोडून घेतल्यानंतर अस्तरवरती आपण दाबटीप देऊन घेतली आणि परत एकदा ब्लाऊज पीसच्या मेन कपड्यावरती अशा पद्धतीने आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण इथं कट करून घेतला. तर बघा या पद्धतीने आणि या पद्धतीने आपण बा अस्तरवरती टीप मारून घेतली.
तर बघा आपण बाही जोडून घेतली. खूप सोप्या पद्धतीने आपण एल्बो बाहीचं जे आहे स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता आपण करणार आहोत योगपट्टीचं कसं जोडायचं. बघा योगपट्टी आहे, योगपट्टीचा हा कपडा आहे. तर बघा योगपट्टी आणि बाही अशी आहे की जी आपल्याला सरळ पार्टवरून जोडायची असते. तर ही योगपट्टी आहे आणि हा इकडनं हा बघा हा सरळ भाग आहे आणि हा जो आहे हा उलटा भाग आहे. तर आपल्याला योगपट्टी जी आहे ती सरळ भागावरून जोडायची आहे आणि जी बाही आहे ती आपण पण सरळ भागावरून जोडतो. म्हणजे दोन पार्ट असे आहेत की जे आपल्याला या सरळ भागावरून जोडायचे असतात आणि एक बॅक साईड पण आहे जे तुम्ही दोन्ही पण साईडने जोडू शकता. म्हणजे जर तुम्हाला गोट करायचा आहे, पायपिंग करायचा आहे तर तो उलट्या पार्टवर ठेवूनच तुम्हाला तो अस्तर जे आहे ते असं उलट्या पार्टवर ठेवूनच आपल्याला जॉईंट करून घ्यावं लागतं. आणि जर तुम्ही फोल्ड करणार असाल तर तुम्ही आरामशीरपणे ते सरळ पार्टवरती ठेवून मग तो भाग आपण उलटा करतो. अशा पद्धतीने आपल्याला ते करावं लागतं. तर आता इथे लक्ष द्यायचं, योगपट्टी ही आपण सरळ पार्टवरून ठेवून जोडून घेणार आहोत. तर चला आता मी योगपट्टी कशी जोडायची ते पण सांगून देते.
तर बघा आपण ही योगपट्टीतला सरळ भागावरती हे अस्तर जे आहे ते समोरासमोर ठेवून घेतलं योगपट्टीचं. त्याच्यानंतर आपण अर्धा इंचाने टीप मारून घेतलेली आहे आणि अस्तरवरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने फक्त दोनच टिपा मारायच्या आहेत आपल्याला योगपट्टीला आणि एक्स्ट्राचा पार्ट जो आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. अस्तर नेहमी अस्तरचं ब्लाऊज कट करताना नेहमी आपला जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला नेहमी एक्स्ट्राच कट करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण दुसरी पण योगपट्टी जी आहे ती जोडून घेतलेली आहे बघा आणि एक्स्ट्राचा पार्ट इथं कट करून टाकायचा.
तर अशा पद्धतीने योगपट्टी पण आपली झालेली आहे. समोरासमोर पार्ट नेहमी ठेवायचे.
तर बघा आपण योगपट्टी आणि बाही जोडून घेतली. आता मी ती साईडला ठेवली. आता आपल्याला जोडायची आहे कटोरी आणि क्रॉसपट्टी. ही जी कटोरी आहे ही आपल्याला आता उलट्या पार्टवरतीच ठेवायची आहे आणि सरळ पार्ट जो आहे तो आपला मशनीला राहणार आहे खालच्या साईडनी. एवढा कपडा उलटा पालटा लक्षात ठेवायचा. काही कपडा असं असतो की तो उलटाही कळत नाही आणि सुलटाही कळत नाही. अशा वेळेस काही अडचण नाही, तुम्ही कोणत्याही साईडला जोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पण काही पार्ट आपल्याला काही डिझाईन अशी असते जी लक्षात येते बरोबर उलटा आणि सुईचा, मग आपल्याला हे उलट्या पार्टवर अस्तर ठेवायचं आहे आणि जी क्रॉस पट्टी आहे ती पण आपल्याला उलट्या पार्टवरतीच ठेवून जॉईंट करून घ्यायची आहे.
तर बघा ही कटोरी जी आहे ही पण आपल्याला नेह-, नेहमी समोरासमोर पार्ट ठेवायचे आहेत कटोरीचे. कटोऱ्या नेहमी जोडताना उलट्या पालट्या होऊन जात्या किंवा एकसारखीच तयार होऊन जाती बऱ्याच मैत्रिणींची. तर आपण ही समोरासमोर नेहमी ठेवायचं, ब्लाऊज पीसचा कपडासुद्धा नेहमी समोरासमोर ठेवायचा. त्याच्यानंतर वरतून आपल्याला अस्तर कट केलेला कटोरीचा पार्ट आहे तो पण समोरासमोर ठेवून घ्यायचा. हुकलूक पट्टी नेहमी समोरासमोर आली पाहिजे या पद्धतीने लक्षात ठेवायचं आणि अशा पद्धतीने अस्तर जे आहे ब्लाऊज पीसला जॉईंट करून घ्यायचं. तर दोन्ही पण कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत, तुम्ही पहा. आणि आता त्या मी साईडला ठेवल्या. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी पण याच पद्धतीने ठेवायची आहे की उलट्या पार्टवरती आपल्याला हा भाग जोडून घ्यायचा आहे. सरळ भाग जो आहे तो आपला खालून मशनीला राहणार आहे आणि आपल्याला कारण की हा, अ, क्रॉस पट्टी जी आहे आणि कटोरी आहे ही आपल्याला फक्त कट, अ, अस-, ब्लाऊज पीसवरती जॉईंट करून घ्यायचं असतं. या पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेतलेलं आहे एक पार्ट आणि आता दुसराही पार्ट याच पद्धतीने आपण जॉईंट करून घेऊ. तर बघा खूप सोप्या पद्धतीने आपल्याला फक्त जॉईंट करीत चालायचं आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपण इथं कट करून घेऊ. तर बघा मी तुम्हाला सांगितलं ब्लाऊज पीस नेहमी कटिंग करताना एक्स्ट्रा, अ, ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो नेहमी एक्स्ट्रा ठेवायचा, जेणेकरून ब्लाऊज छान जोडता येतो. तर बघा कटोरी पण जोडून झाली आणि क्रॉसपट्टी पण जोडून झालेली आहे आपलीवाली. आता घेऊ आपण बॅक साईड पार्ट.
तर बघा आपले सगळे पार्ट जोडून झालेत, फक्त आपला बॅक साईड पार्ट राहिला. त्याच्यानंतर मग फ्रंट पार्ट आपण तयार करायचा. सर्वात पहिले बॅक साईड पार्ट तयार झाला की मग फ्रंट पार्ट इतक्यात तयार होऊन जातो. तर बॅक साईडचं काही डिझाईन वगैरे काही नाही आहे, सिम्पल बघा हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि सिम्पल गळा आहे, चौकोनी पण नाही आहे पूर्ण आणि पूर्ण गोल पण नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे गळा आहे.
तर या पद्धतीने हा ब्लाऊज शिवलेला आहे. हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे कस्टमरचा आणि असा गळा घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हा स्टिच करायचा आहे. तर मग चला आपण बॅक साईड पार्ट तयार करू. बॅक साईड पार्ट पण हा आपण सरळ पार्टावरती, म्हणजे हा जो सरळ भाग आहे ब्लाऊज पीसचा याच्यावरतीच आपल्याला हा पार्ट ठेवायचा आणि त्याच्यानंतर याला पलटी मारायचं आहे. तर मग चला.
तर बघा, हा बॅक साईड पार्टचा आपला गळा आहे. इथं तुमचा जो काही गळा आहे तुम्ही वरतून मोजत असाल वरतून मोजा, खालून ब्लाऊजची पट्टी मोजत असाल तर ती गळ्याची पट्टी मोजा. तर इथं सव्वा दोन इंचाची वरची गळा रुंदी आहे आणि खालून अडीच इंचाचं गळा रुंदी ठेवलेली आहे. आता एकदम नॉर्मल आपल्याला इथं छोटंसं गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कोपऱ्याला जे मी खडूने तुम्हाला मार्क करून दाखवलं. आपल्याला पूर्ण चौकोनी पण गळा नाही घ्यायचा आहे आणि संपूर्ण गोल पण नाही घ्यायचा आहे. या पद्धतीने गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि पूर्ण डीपमध्ये, डीपमध्ये आहे हा गळासुद्धा छान वाटतो घातल्यानंतर. तर अशा पद्धतीने आपण सरळ भागावरती गळा काढून घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला जॉईंट करायचा आहे. जे काय आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरतीच आपण टीप मारून घेतोय. इथं जर तुम्हाला पायपिंग करायची असेल, गोट करायचं असेल तर फक्त उलटा भागावरती हे अस्तर तुम्हाला जॉईंट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा गळा कट करून टाकायचा, त्याच्यानंतर पायपिंग ही तुम्ही करू शकता. पण या पद्धतीने सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचं, त्याच्यानंतर गळा जॉईंट करायचा, त्याच्यानंतर टिपेच्या आतमधून पाव इंचाने आपल्याला हे कट करून टाकायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओत बघताय. आणि इथं छोटे छोटे आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. तर बघा, कट लावताना जी आपण टीप मारलेली आहे त्या टिपीला थोडासुद्धा धक्का लागून द्यायचा नाही, नाहीतर मग आपला तिथं उसवू शकतो ब्लाऊज. त्याच्यामुळं छा छान असे छोटे छोटे कट लावायचे, जेणेकरून पलटी चांगलं पलटी होईन आपल्याकडून ब्लाऊज. जो तुम्ही आकार घेशाल तो आकार तुम्हाला इथं दिसेल, कारण की ज्यावेळेस तुम्ही कट लावता त्यावेळेस ब्लाऊजसुद्धा छान असं पलटी होतं आणि गोळा वगैरे पण नाही होत. तर या पद्धतीने आपण हा गळा काढून घेतलेला आहे आणि टीप पण मारून घेतली तुम्ही पहा. त्याच्यानंतर बघा किती छान हा गळ्याचा आकार दिसतोय. तर इथं आपण आता कमरेला टीप मारून घेतोय. तर बघा आता आपल्याला घ्यायचे आहेत, काय करायचे आपल्याला, हे अस्तर जे आहे हे पण आपल्याला ब्लाऊज पीसला व्यवस्थित कडेने याला टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने.
एक्स्ट्राचा पार्ट आपण इथं कट करून घेतोय. आता आपल्याला घ्यायचे आहेत टक्स. तर बघा चार इंचावरती टक्स मार्किंग करून घेते. आडवा टक्स चार इंच आहे आणि उभा टक्ससुद्धा चार इंचाचा. तुम्ही साडेतीन इंच पण घेऊ शकता, साडेतीन इंच, चार इंच अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आपण डबल टिप मारून घेऊ. तर बघा छान असा आपला मागील पार्टसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेणार आहे. तर इथं बघा हे आपले सर्व पार्ट आपण जॉईंट करून घेतलेले आहे. बाही, कटोरी सर्व जे काही आहे ते सर्व पार्ट तयार आहेत. आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊ. तर बघा आडवा टक्स मी दीड इंच घेतला, उभा टक्स अडीच इंच घेतला. तर या पद्धतीने आपण टक्सचं मार्किंग पण करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती टीप मारून घेऊ. तर आपल्याला टक्सवरती डबल टिप मारून घ्यायची आहे जेणेकरून उसवू नये. बघा छान असा पफ आपला तयार झालेला आहे कटोरीचा. आता आपण ह्या कटोऱ्या क्रॉस पट्टीला जॉईंट करून घेऊ. तर बघा एक कटोरी मी वरच्या साईडला जोडून घेते. कटोरी नेहमी वरतून जोडा. जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिकतायत तर तुम्ही कटोरी नेहमी वरतूनच जोडा, खालून जोडण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही खालून जोडली तर वरच्या साईडला जर कमी पडलं तर तुम्ही कटोरी कट करू शकता. आणि वरच्या साईडनी कटोरी ही आपल्याला कधीही कट नाही करायची, नाही तर संपूर्ण ब्लाऊज हा चुकन आणि पुढचा गळा तुमचा सगळा बिघडून जाईल. आता मी बघा एक कटोरी जोडून बघितली तर माझी कटोरी परफेक्ट बसली, कुठंही कमी जास्त नाही. म्हणून मी इथं खालच्या साईडनी जोडून बघितली तर ती पण बरोबर बसली. इथं कटोरी जर तुमची कमी जास्त होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कटोरी नेहमी खालच्या साईडनी आपल्याला कट करू शकतो आपण, पण वरच्या साईडला गळा जिथं आपण गळा जॉईंट करतो, आपला गळा असतो तिथं कटोरी ही कधीही कट करायची नाही. आता आपण योगपट्टी जोडून घेतली बघा एका ब्लाऊजला, तर दुसऱ्याही ब्लाऊजला याच पद्धतीने जोडायची. बघा अर्धा इंचापासून टिप मारून घ्यायची, हे बघा. आणि याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि अस्तर असं व्यवस्थित धरून याला परत एकदा टिप मारून घ्यायची. कुणाकुणाला योगपट्टी लावायचा जमत नाही त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. सेपरेट फक्त योगपट्टी जोडण्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीन. तुम्ही दोन तीन पद्धतीने योगपट्टी ही जोडू शकता, तर मी तुम्हाला ते पण व्हिडिओ नक्की सांगल, फक्त कमेंट करून नक्की सांगा. एक जरी कमेंट आली तर मी त्या ताईंसाठी एक व्हिडिओ नक्की बनवल. तर बघा आपल्या छान अशा दोन्ही पण ब्लाऊज दोन्ही पण साईडच्या योगपट्ट्या ज्या आहेत त्या लावून झालेल्या आहेत. आता आपण जोडतोय हुकलूक पट्टी. तर बघा एक पट्टी आपली जोडून झाली आहे, जी आहे आयपट्टी. आता ही ही जी मी बनवते ब्लाऊज पीसची ती आहे हुक पट्टी. अशा पद्धतीने अर्धा इंचापासून टीप मारून घेतली.
दाबटीप देऊन घेतली आणि फोल्ड करून घेतलं. तर आपली इथं हुक आणि लूक पट्टी दोन्ही पण लावून झालेले आहेत. इथं आता तुम्ही गळा कमी जास्त करू शकता. तर इथं कस्टमरचा जेवढा गळा होता मी तेवढा घेतला. ब्लाऊजला ब्लाऊज लावून बघितला, कमी जास्त व्हायला नको, जेवढा कस्टमरचा ब्लाऊजचा गळा आहे तेवढा मी इथं आखून घेतला आणि कटही करून घेतला. तर बघा या पद्धतीने आपला गळा तयार आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या याच्यावरती मार्किंग करून घेतलं आणि दुसऱ्या पण साईडचा गळा या पद्धतीने कट करून घेतला. आता राहिलेली आहे आपली पायपिंग. तर बघा छान असं लुक आलेला आहे आपल्या ब्लाऊजला. तर आता मी पायपिंग करून घेते. ज्या मैत्रिणींना पायपिंग पण जमत नसेल त्यांनी नक्की कमेंट करा मैत्रिणींनो. जर तुम्हाला अडचण असेल तर मी नक्कीच तुमच्याबरोबर ते व्हिडिओ शेअर करीन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्याची लिंक देईन, जेणेकरून तुम्हाला पटकन पायपिंगचं पण व्हिडिओ जो आहे ते मिळून जातील. जर तुम्ही या पद्धतीने पायपिंग केली तर तुमचं पायपिंग अजिबात उलटणार नाही. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता किती छान अशी पायपिंग आपली लावलेली आहे आपण. आपला जेवढा पण पायपिंग करताना एक्स्ट्राचा भाग असतो तो आपल्याला इथं कट करून टाकावा लागतो. त्याच्यानंतर मग जेवढा जाडीचा पायपिंग घ्यायचं तुम्हाला तेवढं जाडीचं पायपिंग तुम्ही इथं घेऊ शकता. जाड बारीक जसं तुम्हाला जेवढं जशी आवड असेल पायपिंगविषयी तशी तुम्ही इथं पायपिंग घेऊ शकताय. इथं मी लगेचच हुकाची जी आळी आहेत आपली ती मी इथं करून घेते. तर हुकाची इथं तुम्ही पाच किंवा सहा आळी करू शकतात.